नागोड तालुक्यातील सोटा बाजार ते या बारा किलोमीटर अंतरावर असलेल्या रस्त्याचे काम प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून चालू आहे याच मार्गावर असलेल्या धामणा बुद्रुक ते रेल या गावातील शेतकरी बांधवांना त्यांच्या शेतामध्ये जाण्याकरिता रस्ताच नाही संबंधित ठेकेदार व अधिकाऱ्यांना शेतकरी बांधवांनी वारंवार मागणी करून सुद्धा त्यांना त्यांच्या शेतात जाण्याकरिता पर्यायी रस्ता उपलब्ध करून दिला नाही सध्या सर्वत्र पेरणीची लगभग चालू असून शेतकरी बांधवांना त्यांच्या शेतात पेरणीसाठी जाण्याकरिता रस्ताच उपलब्ध नसल्याने शेतकरी बांधव कमालीचे त्रस्त झाले आहेत संबंधित विभागाचे अधिकारी व ठेकेदाराने शेतकरी बांधवांना त्यांच्या शेतामध्ये जाण्याकरिता नाल्या टाकून पर्याय रस्ता करून देण्यात यावा अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल अशी मागणी रयत शेतकरी संघटनेचे विदर्भ अध्यक्ष पूर्णाजी खोडके यांनी प्रशासनाकडे केली आहे एमसीएन न्यूज मराठीकरिता देवानंद खिरकर आकोट नमस्कार तालुक्यातील आको चोहटा बाजार चोहट्टा बाजार ते गडसोडी गडसोळीपर्यंत प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमधून सडक चालू आहे आणि या सडक अंतर्गतच येत असलेल्या धामणा ते रेलच्या मध्यस्थ जे शेतकरी बांधव येत आहेत या शेतकरी बांधवांना शेतात जाण्याकरिता रस्ता नाही आणि हे रोडचे काम चालू आहे आणि एरिया रोडचे जे कॉन्ट्रॅक्टर आहे यांनी ते या, या, या शेतकरी बांधवांनी यांना वारंवार कळूनसुद्धा ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर याला ते ताळाताळ करीत आहेत आणि शेतकरी बांधवांना शेतात जाण्याकरता आता पेरणीचे दिवस आहेत आता पेरणी चालू आहे पेरण्याची लगबग चालू आहे तर वारंवार हे सांगूनसुद्धा संबंधित कॉन्ट्रॅक्टरदार हे याकडे दुर्लक्ष करीत आहेत तरी शेतकरी बांधवांना त्यांच्या शेतात जाण्याकरता मोरी टाकून पर्याय रस्ता काढून देण्यात यावा अशी सर्व शेतकरी बांधवांची विनंती आहे तरी लवकरात लवकर संबंधित कॉन्ट्रॅक्टरने व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्याने शेतकरी बांधवांना शेतात जाण्याकरता रस्ता उपलब्ध करून देण्यात यावा व रस्ता करून देण्यात यावा नाली टाकून अशी सर्व शेतकरी बांधवांची मागणी आहे अन्यथा गेल्या सात दिवसात जर याची जर शेतकरी बांधव रस्ता न करून दिल्यात तर रयत शेतकरी संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची प्रशासनाने व संबंधित अधिकाऱ्याने हे मागणी लक्ष देऊन तोरी याची मागणी पूर्ण करावी अन्यथा रयत शेतकरी संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा आम्ही नमस्कार मी रामदास पेटे का आहे आमची जी समस्या आहे की या ठिकाणी नाली जर असते त्याची पाठीमागवून पाणी हे थांबलं नसतं त्यामुळे तेनेची सुद्धा समस्या निर्माण झालेली आहे आम्ही जे त्यांना निदेशन दिलं किंवा सूचना केली नाली टाकण्याची गरज आहे ते आम्हाला गुळावणीची उत्तर देत आहे त्यामुळे संबंधितांनी आमची दक्षता घेऊन नाली टाकून देण्यात यावं त्यांना विचारलं असताना ते म्हणतात की तुम्हाला जाण्यासाठी रस्ता नाही काय जाण्यासाठी रस्ता आहे पण पाणी जात नाही ना इथून पाणी न गेल्यामुळेच पाणीपाठी मार्ग थांबलेला आहे त्यामुळे आमची पेरणीची व्यवस्था इथे थांबलेली आहे तर तरी आम तरी आमच्या याची त्यांनी दक्षता घ्यावी